यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मतदारसंघात तालुका कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांवर कृत्रिम संकट आणलंय. दिग्रस तालुक्यातील मौजा वायमेंडी येथील अल्पभूधारक शेतकरी अनुप राठोड यांच्या शेतात कपाशी आणि तुरीची नगदी पिकं त्यांनी पेरली आहे. मागील अनेक वर्षापासून त्यांना अरुणावती पाटबंधारे विभाग धरणाच्या जलसाठ्यातून त्यांच्या शेतात पाणी सातत्यानं येत असल्याने पिकांचं लाखो रुपयांचं अतोनात नुकसान आजपर्यंत झालंय. त्यांनी अनेक वेळा लोकप्रतिनिधी तसेच अरुणावती पाटबंधारे अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार तथा दंडाधिकारी दिग्रस यांच्याकडे न्याय मिळण्यासाठी तक्रार केली असता त्यांना आजपर्यंत न्याय मिळाला नाहीये. यवतमाळ जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा असतानाही शेतकऱ्यांवर शासनामुळे कृत्रिम संकट आल्याने शेतकऱ्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करून त्यांना तात्काळ पंचनामा करत मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
नमस्कार, मी अनुप लक्ष्मण राठोड, मुक्काम मेंढीवाई, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथील अल्पभूधारक शेतकरी असून यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून प्रचलित आहे. माझी मौजा मेंढी येथे 4 एकर जमीन असून मी अल्पभूधारक शेतकरी आहे. त्या शेतामध्ये कपाशी व तुरीची लागवड करून त्याची वाढ केली आणि अरुणावती पाटबंधारे या विभागाच्या गलथान कारभारामुळे वारंवार शासनाच्या निदर्शनास आणून तक्रार देऊन अरुणावती धरणाच्या मायनरमधून माझ्या शेतात पाणी आल्यामुळे माझे लाखो रुपयाचे आजपर्यंत नुकसान झाले आहे. मी सदर अरुणावतीच्या तसेच पालकमंत्री यांच्याकडे तक्रार करूनसुद्धा काहीही फरक पडला नाही. तोंडचा आलेला घास हिरावून गेल्यामुळे माझ्या परिवारावर उपासमारीची वेळ आली आहे. तरी मला शासनाकडून मला पंचनामा करून न्याय मिळवून द्यावा.
प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Digras, Yavatmal.